हाय हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण मिक्स डाळीचे इथे सांडगे बनवणार आहे. सो इथे मी उडदाची डाळ, तुरीची डाळ, लाल मसूर आणि उडदाची मुगाची डाळ हे डाळी मिक्स करून घेतलेले आहेत आणि परत त्याच्यामध्ये आपल्याला वॉश करून घ्यायचे आहे. 3 किंवा 4 पाण्याने तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर ह्याला झाकून ठेवा रात्रभर भिजत. त्यानंतर परत सकाळी उठून आपल्याला हे वॉश करायचं आहे आणि बघा तुम्ही ते मस्त असे भिजलेले आहेत आपले डाळी. आणि परत त्याला वॉश करून घेतल्याच्यानंतर आपण ह्याला मिक्सरला वाटून घेणार आहे. जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटतं की पातळ वाटायचं आहे, एकदमही पातळ नाही वाटायचं, ह्याच्यात पाणी ॲड करायचं नाही, फक्त बिना पाण्याचं ह्याला वाटून घ्यायचं आहे. वाटल्याच्या नंतर आपण ह्याच्यात लसूण आणि जिरं पण ॲड करणार आहे. ही सेकंड बारी जिरं आणि लसूण मी ॲड केले आणि हे बघा जाडसर असं वाटून घेतले. त्यानंतर मग हे सगळं वाटून झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात मसाला ॲड करायचा आहे. तर माझ्याकडे घरचा मसाला आहे, सो मी घरचा मसाला यूज करते. तिखट आहे खूप. इथे चवीनुसार मीठ टाकायचे आणि हळद आणि कोथिंबीर. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्तपैकी इथे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सांडगे पाडून घ्यायचे आहे आणि आपल्याला इथे 3 दिवस ऊन दाखवायचं आहे. मस्तपैकी असं कडक असं दाखवायचं आहे ऊन, कारण की ते वर्षभर टिकणारा पदार्थ आहे. ह्याला जर तुम्ही ऊन दाखवलं नाही तर ते बुरशी लागून खराब होणार. Thank you for watching video. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.